काका, आपण या ठिकाणी संध्याकाळी फिरायला रोज येत असाल. आपण कोणत्या प्रभागात राहताय आणि त्या प्रभागामध्ये कोणत्या समस्या प्रकर्षाने आपल्याला जाणवलेल्या आहेत, त्यावर आपण काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 38 मध्ये राहतो. तर आमच्या इकडचे नगरसेवकांचं काम बऱ्यापैकी आहे. रोड वगैरे व्यवस्थित झालेले आहेत. फक्त एक कचरा प्रकल्प आमच्या इकडे आहे, त्याचा एक थोडासा वास येतो, ते आम्ही सांगितलेलं आहे नगरपालिकेला.
किती दिवसापासून त्यांना सांगताय?
साधारणपणे एक 2-2.5 महिने झाले आम्ही त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. आणि बाकी तर काही समस्या एवढ्या नाहीत. नगरसेवकांची कामं चांगली आहेत.
वाहतुकीच्या समस्या कशा आहेत?
वाहतुकीचं म्हणजे रोड चांगला झालेला आहे, पण फुटपाथची व्यवस्था नाहीये. त्यामुळे लोकांना संध्याकाळी चालण्याचं वगैरे अडचण आहे.
फुटपाथवर काही व्यावसायिक वगैरे बसलेले असल्यामुळे फुटपाथ सगळा व्यापला गेलाय का?
नाही, आमचा जो रोड आहे दत्तनगर टू नरे रोड आहे, तिथे रोडचं काम चालू आहे, रोड मोठा झालाय, पण त्याला फुटपाथच नाही अजून, अजिबातच फुटपाथ नाहीये.
रोडचं काम चालू आहे, परंतु फुटपाथ अजून झालेला नाहीये.
फुटपाथ अजिबात झाले नाही, त्यामुळे चालण्याचं खूप अडचण येतात की संध्याकाळच्या वेळेला चालता येत नाही.
नगरसेवकांकडून काय अपेक्षा कराल का त्या गोष्टी झालेल्या नाहीयेत, त्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजे?
अपेक्षा म्हणजे हेच, पहिले एक तर फुटपाथ झाली पाहिजे किंवा नागरिकांच्या समस्या दुर्गंधी वगैरे येत असेल कचरा प्रकल्पाची वगैरे तर ती दूर झाली पाहिजे. आणि ओढ्यांना जे पाणी सांडपाणी सोडलेलं आहे काही ओढ्यांना, तो नागरिकांना जो त्रास होतोय तो झाला नाही पाहिजे.
महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे का तुमच्या प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये महानगरपालिकेचं हॉस्पिटल नाही आहे, शासकीय दवाखाना वगैरे आहे छोटे, पण हॉस्पिटल ॲज सच नाही आहे.
हॉस्पिटल व्हावं असं वाटतं का तुम्हाला?
झालं पाहिजे, कारण प्रभाग मोठा आहे, प्रभाग मोठा आहे, 5 उमेदवार आहेत, त्याच्यामुळे जेवढे प्रभाग आहेत त्यात सगळ्यात मोठा प्रभाग 38 नंबरच आहे, त्यामुळे तिथे व्हावा ही अपेक्षा आहे.
या प्रभागामध्ये दोन मोठे हॉस्पिटल आहेत, एक भारतीय हॉस्पिटल आहे, दुसरं नवले हॉस्पिटल आहे.
हो हो, पण नवले बंद, हा, पण नवले बंद पडण्याच्या मार्गावरतीच आहे असं ऐकलंय, त्यामुळे जवळ हॉस्पिटल फक्त भारतीच आहे.
ते खाजगी आहे. हा. मग या ठिकाणी जे काही दवाखान्यांचे रिझर्वेशन वगैरे केलेले असतील पूर्वी, त्या ठिकाणी आता काय परिस्थिती आहे?
नाही, कल्पना नाही. आरोग्य विभागाचा माझा म्हणजे एवढा संबंध कधी आला नाहीये.
नागरिकांसाठी दवाखाने झाले पाहिजेत का?
नाही, झाले पाहिजेत ना, झाले पाहिजेत. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, मोठ्या हॉस्पिटलमध्ये परवडत देखील नाही बऱ्याच नागरिकांना, त्यामुळे बेसिक सुविधा ह्या मिळाल्या पाहिजेत.
आता निवडून येणाऱ्या नगरसेवकांना किंवा तुमच्याकडे प्रचारासाठी येणाऱ्या नगरसेवकांना तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी करण्यासाठी प्राधान्याने सांगाल?
आमचे तेच 2-3 जे आहे ते रस्त्यावर चालण्यासाठी फुटपाथ, तुम्ही म्हणाल तसं दवाखाना लोकांची सोयीसाठी, कारण आता त्याला सांडपाणी वगैरे काही ओढ्यांना सोडलेलं आहे. त्यांचं म्हणतात काम चालू आहे, पण ते पूर्ण लवकरात लवकर व्हावं.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.